मुसळधार पावसाने कुंडलिका नदीचे रौद्ररूप,मंत्री आदिती तटकरेंकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. रायगड जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केले होते. रोह्यासह भुवनेश्वर, वरसे, रोटखुर्द, धाटाव या गावांमध्ये कुंडलिकेचे पाणी शिरल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. दरम्यान महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. एनडीआरएफची टीम दाखल होऊन पूरग्रस्त परिस्थिती असलेल्या रहिवाशांना प्रशासनाच्या माध्यमातून सुखरूप स्थळी हलवण्यात आले. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करून पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.